वर्ष परिवार विभाजित झाल्यामुळे शेतीची होल्डिंग जी आहे ती कमी झाली आहे. पूर्वी प्रत्येकाकडे मोठी शेती असायची, आता त्याचे तुकडे पडलेले आहेत. आता आपण पाहतो की दोन हेक्टरचा शेतकरी देखील आपल्याला फार कमी पाहायला मिळतो. सत्तर टक्के शेतकरी हा अल्पभूधारक आहे, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून जेव्हा शेतकरी अल्पभूधारक झाला तर त्यातनं त्या शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता कमी झाली. आज जलवायू परिवर्तनामुळे, क्लायमेट चेंजमुळे शेतीवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकट येत आहेत. काल परवा केंद्राची टीम आली होती आणि त्या टीमची माझी भेट झाली, त्यावेळेस ती टीम देखील आश्चर्य व्यक्त करत होती की आम्ही महाराष्ट्राचा दौरा करताना एकाच जिल्ह्यामध्ये आम्हाला काही भागात अवर्षण मिळालं, काही भागात अतिवृष्टी मिळाली आणि काही भागात गारपीट मिळाली. आज मोठ्या प्रमाणात आपल्याला अशा प्रकारे हे जे काही बदल आहेत हे दिसून पडतायत. एकीकडे आपण जर बघितलं तर मोसम जो आहे त्याचा कालावधी देखील मोठ्या प्रमाणात बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मग पूर्वी ज्या काळामध्ये शाश्वत पाऊस यायचा आणि आपण पेरणी करायचो, आजकाल अनेक वेळा त्या काळात पेरणी केली तर दुबार पेरणीची वेळ येते, त्या काळात पाऊस येत नाही. अनेक वेळा आपण पाहतो की तीन महिन्याचा पाऊस हा पंधरा दिवसात येऊन निघून जातो आणि त्याच्यानंतर मात्र कुठेतरी त्या ठिकाणी पावसामध्ये मोठा खंड पडतो. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहेत. आणि म्हणूनच आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर जलवायू परिवर्तन समजून घेऊन अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची शेती ही त्या वातावरणाच्या बदलाला अनुकूल आम्हाला कशी करता येईल आणि तशा प्रकारचे वाण आम्हाला कसे विकसित करता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कृषी विद्यापीठांसमोर आज एक मोठं आव्हान आहे की नवीन वाण विकसित करताना जर आपण हे जे काही क्लायमेट चेंजचे या ठिकाणी परिणाम आहेत, जलवायू परिवर्तनाचे जे परिणाम आहेत, हे परिणाम जर आपण समजून घेतले नाहीत तर कितीही वाण विकसित केले तरी आपण शेतकऱ्याला या सगळ्या परिस्थितीतनं बाहेर काढू शकणार नाही. मला आनंद आहे की आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने अनेक चांगले प्रयोग केले, त्यातले अनेक प्रयोग हे शेतकऱ्याला स्थैर्य देत आहेत आणि त्यातनं निश्चितपणे उत्पादकताही वाढते आहे. मगाशी रणधीर भाऊंनी जे सांगितलं की मागच्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला की दरवर्षी शेतकऱ्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीपोटी चार हजार कोटी, पाच हजार कोटी, सहा हजार कोटी रुपये, कधी आठ हजार कोटी रुपये देतो. पण त्याचवेळी जर आपण शेतीतली गुंतवणूक वाढवली तर शेतकऱ्याची उत्पादकता आपल्याला वाढवता येईल. आणि म्हणूनच आपण त्या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प सुरू केला आणि पहिल्या टप्प्यात चार हजार कोटी आणि आता दुसऱ्या टप्प्यात साडेपाच हजार कोटी रुपये या प्रकल्पामध्ये आपण त्या ठिकाणी घेतले. आणि या माध्यमातनं कुठल्याही गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं काम करायचं, त्या ठिकाणची जलसंधारणाची कामं असतील, त्या ठिकाणी ट्रॅक्टरची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी पेरणी यंत्र असेल, त्या ठिकाणी बीबीएफ असेल, सर्व प्रकारची यंत्रसामुग्री ही मागणी अनुरूप त्या ठिकाणी द्यायची. आणि आपण आता जसं मागच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळं अशी योजना राबवली, आता मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला शेततळ्याचं अस्तरीकरण, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला बीबीएफ, मागेल त्याला त्या ठिकाणी मायक्रो इरिगेशनची फॅसिलिटी, अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आहे. जेवढे अर्ज येतात ते सगळे अर्ज मंजूर झाले पाहिजेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तरतूद देखील आपण केलेली आहे आणि त्याचा लाभ देखील आता आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहोत. कारण जोपर्यंत आपण शेतीमध्ये आधुनिकता आणणार नाही, जोपर्यंत गुंतवणुकीची जी काही शेतकऱ्याची कॅपॅसिटी आहे ती आपण वाढवणार नाही, तोपर्यंत उत्पादकताही वाढणार नाही आणि शेती देखील फायद्याची होणार नाही. मला या निमित्ताने सांगायचं आहे की आपण स्मार्ट सारखा एक प्रकल्प सुरू केलेला.